हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींना? माझं तर काय नाही बरं का जेवण झालं. बसली मी कपडे भांडी करून, कपडे धुतली, भांडी घासली सकाळ सकाळ. रात्रीची भांडी असते ती, पुरींचं डबं डुबं हे झालं. त्यात रात्रीपासून झोप नाही जीवाला, काय सांगायचं आहे तुम्हाला. रात्रीपासून झोपच नाही. काय झालं हे पण सांगते तुम्हाला. चोरट्यांचं लय भ्या सुटलं इकडं. इकडं म्हणजे नाही, सगळीकडेच भ्या सुटले चोरट्यांचं. चोर सुटल्या ते चोर रात्री साधारणपणे. आणि त्यात लाईट पण नव्हती, लाईट गेलेली होती इथं, लाईटच नव्हती कसलीच. फुलं सगळी तुडली झाडाची. रात्री लाईट नव्हती, लाईट गेलेली होती रात्री. साधारणपणे 9:30च्या दरम्यान लाईट गेली. 12:30 वाजले तर काय लाईट आलीच नव्हती. मग बसलो होतो आम्ही चोरांना राखान. काय करायचं, चोरट्यांना राखान बसलेलो आम्ही. त्यात झोपच नाही, पुरींला पण झोपा नाही त्या रातभर. त्यात पिलीचं कसलं प्रोजेक्ट काही बनवायचं ते तुम्हाला सांगते, 2-3 तास ती बनवत होती, पण काय तिला बनलंच नाही ते प्रोजेक्ट. परत बनलं. इथं हिच्या शेजारीच काय झालं, एका बाईच्या घरी वाटतं गेली, हानमार केली. आता ही गोष्ट काय आताची नाही बरं का, ज्या टायमाला माझ्याकडे आली होती ना ती मान चोळायला, त्या टायमाची ही गोष्ट आहे, त्यावेळेसच सांगितलेलं होतं. पण म्हणलं की चला म्हणजे आता एका गावात आले तर हानमार ही करून गेले ती, त्यामुळं म्हणल्या परत परत काय सारख्या गावात एका येणारच आहे ते का, असं लोकांना माहिती पडलं नाही तो मारायची त्यांना, बरोबर आहे का नाही? तरी पण रोजच बोपकाटा उठतोय चोरांचा. आणि त्या दिवशी तुम्हाला सांगते, ज्या टायमाला ही मान चोळायला माझ्याकडे आलती ना, त्या टायमाला पुरी ही एकट्याच होत्या इथं घरी. झोपायला कोण आलं होतं, त्यांचा आजोबा आलं होतं झोपायला इथं. मग आता किती केलं तर लेकरांचं भ्याच की भावा बहिणींना. मग आता आपण असल्या गोष्ट वेगळी आहे, नुसती लेकरच असल्या गोष्ट वेगळी आहे. प्रत्येक गावानेच ही बमका उठली चोरांची. त्या बाईला तुम्हाला सांगते काय गावलं नाही म्हणून तिला हाणली. बघा मग चोरट्यांचं तरी कसं आहे. आणि अजून चोरटा काय विचारत होते काय नाही काय माहिती बाया. तसंच रात्री तुम्हाला सांगते, लाईट गेली ती कुत्री भुकली की इकडं भ्या वाटायचं, तरी पण असं वाजलं. आणि मग तुम्हाला सांगते, लोक जे जनावर ही आहे ते आपले असेच जागे राहिलेले.
गाडी पण चोरीला गेली वाटते एक. आता कसं आहे माहिती आहे, काय लोकांना असं सांगायचं म्हणल्यानंतर ना कायला विश्वास बसतो, कायला विश्वास बसत नाही, अशा काय गोष्टी आहेत ना. पण आता हिचं कसं म्हणजे तुम्हाला सांगते लय माझं बी तसंच आहे म्हणा, आडमार्गीच आहे आणि हिचं बी आडमार्गीच आहे. म्हणजे हिचं तरी मोकळं आहे, पण माझ्या इथं तर मोकळं बी नाही, सगळ्या घराच्या कडेने ऊसच आहे. तर आता एक ऊस तुटलाय म्हणून त्याविषयी सोडून, पण 12 महिने 18 काळ ऊसच असतोय तिथं लावलेला, असं असते. त्यामुळं मग लय उशिरा. आता नुसत्या बाया माणसं म्हणल्यावर जरा भ्यास वाटते की भावा बहिणींना. बसलो बाया जागा राहिलो, ज्या टायमाला तुम्हाला सांगते लाईट आली का नाही तेव्हा जरा जीवा जीव आला आणि मग जरा घडीभर पडलो आम्ही. रातभर माणसं जागी आहेत तिथली, रातभर राखण करते ते चोरांची. आता काय चोरांची जर एक राखण केलं तर ज्यांना तुम्हाला सांगते डाव साधायचा त्या पद्धतीनं ते साधून जाणारच. पण ती नुसती चोरी मारा तर करून जातात का, माणसाला हानमार बी करून जाते ती, हानमार केली, असं गोष्ट आहे. जीवाला एक बरं नाही, हे दुखतंय, ते फंगल इन्फेक्शन एक वाढतच चाललंय पायाचं हाताचं. आणि आता तर कानाला सुद्धा काल आहे. सकाळी मी म्हणते माझा कान का दुखतोय, कान का दुखतोय, कानाच्या मागं बी आले. मी म्हणायचे माझा कान का दुखतोय, कान का दुखतोय, कानातलं काढलं आणि बघितलं तर तुम्हाला सांगते नुसतं पाणी पाणी निघत होतं. मग पियाला बघायला लावलं, पियाला म्हणलं काय झालंय बघ, तर पिया म्हणली की अगं जखम झाली मावशी. तर म्हणलं जखम झाली कशानं जखम झाली काय माहिती. तर बघितलं तरी फंगल इन्फेक्शन नुसतं हे होत चाललंय. तर चला माझ्या बऱ्याच भावा बहिणींच्या मला कमेंट येतात, त्यांचं बऱ्याच भावा बहिणींचे प्रश्न आहेत बरं का मला, की तू लय ते लय सासरे किती दिवस राहते, 8 दिवस राहते का, 15 दिवस इथं 15 दिवस तिथं. तर आता मी काय सहखुशीनं येत नसते कुणाच्या इथं भावा बहिणीनं. ज्या टायमाला माझ्या होतं ना, ज्या टायमाला मी यायची की पहिली मी आहे ना यायची, म्हणजे तुम्हाला सांगते तुमच्या दाजीचं माझं काय झालं ना भांडणं तंटा काय झाले की मग यायची मी. आता कसं असतं माहेर शिवरांना आपल्या बहिणी शिवर आपल्याला कोणाचा आधार असतो का नुसतं कोणाचाच आधार, बरोबर आहे का नाही. त्या टायमाला मी आपली यायची, बहिणीपाशी थांबायची, आईपाशी थांबायची. पण आता हल्ली मी सोडून दिलंय, म्हणजे असं भांडणाच्या प्रकरणामध्ये तर मी काय येत नाही घर सोडून, तुम्हाला खरं ते सांगते मी. पण आता चला अशा अडअडचणीच्या टायमाला ह्याला त्याला असते आपली गरज, त्यामुळे यावं लागतं, काय करायचं सांगा. आणि माझं असंच होतं, मी तिकडे गेली की तुम्हाला सांगते तिकडं माहेर वाटतं तरी फोन येईल ये म्हणून. आता पूनमताई आली होती, ती पडली तुम्हाला सांगते गाडीवरनं, ती गाडीवरनं पडली की मला म्हणली चल 4 दिवस, बरं म्हणलं चालतंय चल. मग आता कसं एन टायमाला आपण ज्या टायमाला आपल्यावर नड आडाळ असेल त्या टायमाला मी येऊन राहते, हे करते. मग चल म्हणलं असू दे, आले मग मी. आणि आता जेव्हा हित आहे त्यावरच तुम्हाला सांगते दुसरं बी बुकिंग झालंय माझं. मायरी ये म्हणती, पिंकी ये म्हणती, आवड्या मला म्हणत होता की आका तू कधी येणार आहे, म्हणलं मी नाही आता यायची म्हणलं. मायरेचा म्हणजे मायरे रात्रीच व्हिडिओ कॉलवर बोलत होते, मला म्हणते की आको ये की ग तू कवा यायची ग, म्हणलं आता नाही यायची, आता जत्रा आली भाऊ बहिणी जानेवारीत, म्हणलं बघू. त्यात तुमच्या दाजीचं काय नसतं भाऊ बहिणींनो, ते काय नाही तर हे करत. आणि त्यात मी हे केलं होतं, आता मी आजारी पडली होती ना त्या टायमात तुम्हाला सांगते त्यांना न्यायला बोलावलं होतं. इकडे आल्यावरच मी आजारी पडले तुम्हाला सांगते. आली त्या दुसऱ्या दिवशी तर आजारीच पडली, झोपीतच उलट्या झाल्या माझ्या, झोपीची उलट्या झाल्या. परत असं श्वास घ्यायचं म्हणलं तर इथं दुखायचं इथं दुखायचं. त्यांना फोन केला तर येतो म्हणलं होतं, पण परत मला म्हणलं की थांब मी 2-3 दिवस कामाचं भरतो मग नंतर नाही येतो. बरं म्हणलं चालतंय, काय अडचण नाही म्हणलं. त्यामुळं तर बघू आता उद्या परवा जायचं नियोजन. बघू काय केलं, कसं प्रोजेक्ट केलंय तो प्रोजेक्ट, तुझा प्रोजेक्ट जेवले का?
हा जेवते. अगं ते प्रोजेक्ट आहे ना,
<laughs> रात्री हसायचो बी आम्ही आणि ब्या बी वाटायचं.
गाडी मोडली.
पोरी सुद्धा कोशिरा झोपल्या, काय सांगायचं, झोप नाही झाली त्यांची आहे ना.
12 वाजता झोपते.
12च्या पुढंच आम्ही तर झोपलो. इकडं तिकडं जावा लाईट आले जावा तर पोरी तर तुम्हाला सांगते झोपल्या जरा.
बाहेर खिडकीच्या बाहेर बघितलं की सगळीकडे लाईटच चमकायच्या, बॅटऱ्या.
हा बॅटरे बॅटरे चमकायचे बॅटरे असंच.
जेवायचं नाही.
जेवायचं ना काय कर्मा नाही, असं काहीतरी चटकदार खाऊ वाटतंय हो <laughs> जेवाला.
मम्मी पुढं म्हण ना,
काय मम्मी काय करल म्हणजे असं तोंडी लावी जरा, तोंडाला लावायला जरा चटकदार काहीतरी, तोंडाला एक तर चव नाही त्या सरतीनं माझ्या,
करून देईन चटकदार चटकदार काहीतरी करून देईन. भात नाही.
असं झालं.
त्या दिवशी रात्री मी केलं भात, तसं नाही झालं, भारी झालं.
मग कसं झालं, मग त्या दिवशी बी भारी झालता,
नाही, त्या दिवशी चांगलं
त्या दिवशी बी भारी झालता.
बाई.
इथं तर काय खायला नसतंय दुकानात न्या, ते वाट्यान तसलं मोठं बॉबे बारक्या लेकरांचे खाय,
काय खायला मग पाहिजे?
कसं गरम गरम काहीतरी असावं
भजे हो,
असं. माझं डोकं हिंडलंय दुखायला लागले.
वडापाव, भजे वडापाव.
आ डोकं हिंड दुखायला लागले.
त्यांना खायला टाकू. मगाशी जाऊन आलो गाय घेऊन.
गाय बी उपाशी मारा, तिला खायला नाही, काय नाही.
जेवायला का भाऊ?
हा, सकाळी.
होय.
काय जेवण चाललं काय?
नाही, बसली, जेवायचंय. कशा थंडी नाही ना तर राहू हे थंडी पण नाही बरं का एवढी. नाही थंड आहे ना?
हा, थंडी नाही.
थंड नाही एवढी, आबाळ आले त्यामुळं तुम्हाला सांगते गरम होतं.
हा, बळमुळे थंडी नाही.
हां, थंड नाही अजून. डोकं लय दुखतंय, डोकं दुखायला लागलं तर काही सुचत नाही मला, काय करावं काय नाही ते.